चारा आणायला महिला शेतात गेली, नातेवाईकांनी शोध घेतला तर धक्काच बसला. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील टिटवण येथील रहिवासी इंदुबाई राजू डाखोरे, वय वर्ष चाळीस, या गावाला लागूनच असलेल्या आपल्या शेतात चारा आणण्यासाठी गेल्या असता बराच उशीर झाला तरी घरी परतल्या नव्हत्या. तेव्हा घरच्यांनी शोधाशोध केल्यावर सायंकाळी सहा वाजता विहिरीजवळ चप्पल, विडा, दोरी आढळून आली. याच संशयावरून नातेवाईकांनी बार्शीटाकळी पोलीस ठाण्यात माहिती दिली. आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळीच सात वाजता ठाणेदार शिरीष खंडारे यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. लगेचच दीपक सदाफळे हे आपले सहकारी मयूर सळेदार, विष्णू केवट, शेखर केवट, अमर ठाकूर यांच्यासह शोध आणि बचाव साहित्य घेऊन घटनास्थळी रवाना झाले. सीन ट्रेस केला आणि दोन रॅम्प टाकून सर्च ऑपरेशन चालू केले असता आज दोन ऑगस्ट रोजी सकाळी वीस मिनिटातच पस्तीस फूट खोल पाण्यातून तळाशी असलेला महिलेचा मृतदेह शोधून बाहेर काढून दिला. यावेळी घटनास्थळावर P S I Pravin Jadhav, head constable Vijay Shegokar, police constable Amol Thakare, Kishor Hazare यांच्यासह नातेवाईकांसह गावातील नागरिक हजर होते.
ते प्रेत आता इथून आम्ही रवाना करत आहोत दवाखान्यासाठी.
अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे.
ते ताईला सांग म्हणा, एक लेडीज पाठवा म्हणा तिथं दवाखान्यामध्ये, हां, ग्रामीण रुग्णालयात.